आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
हस्ती बँक शाखा शिंदखेडाच्या वर्धापन दिनानिमित्त भव्य दंतरोग चिकित्सा व रक्तदान शिबिर संपन्न. दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँकच्या शिंदखेडा शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त दंतरोग चिकित्सा तपासणी शिबिर व रक्तदान शिबिराचं आयोजन पंधरा सप्टेंबर रोजी करण्यात आले होते. संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हस्तीमलजी जैन यांची प्रेरणा घेऊन स्थापन झालेल्या हस्ती बँकतर्फे दरवर्षी विविध उपक्रम राबवले जातात. स्वर्गीय कांतीलाल जैन यांनी पस्तीस वर्षापूर्वी बँकेची पहिली शाखा शिंदखेडा इथं स्थापन केली. आज त्या शाखेचा छत्तीसावा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं Jawahar Medical Foundation A C P M Dental College Dhule व Department of Public Health Dentistry Dhule येथील प्राचार्य डॉक्टर अरुण दोडामणी, डॉक्टर वर्धमान जैन व त्यांचे प्रमुख चिकित्सक तज्ज्ञ यांनी शिंदखेडा शहर परिसरातील गरजू असलेल्या दोनशे त्रेसष्ट रुग्णांची तपासणी केली. यात तेवीस रुग्णांचे दात काढले, अठ्याहत्तर रुग्णांचे दात साफ केले, सत्तावीस रुग्णांचे सिमेंट भरले व एकशे सव्वीस रुग्णांचे रूट कॅनल केले व पुढील उपचारासाठी Dhule येथील Jawahar Medical Foundation A C P M Dental College Dhule इथं मोफत उपचारासाठी बोलवले. तसेच बँकमार्फत रुग्णांना मोफत औषधी देण्यात असं दंत चिकित्सक डॉक्टर रितिका आडे व डॉक्टर सृष्टी अहिरे यांनी रुग्णांविषयी सविस्तर माहिती दिली असून दंतरोग चिकित्सा शिबिराचं उद्घाटन शिंदखेडा शहराचे तहसीलदार संभाजी पाटील व सहाय्यक निबंधक दुदप्पा शिरगावे यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी डॉक्टर वर्धमान जैन व त्यांचे मेडिकल प्रमुख चिकित्सक व तज्ज्ञ Jawahar Medical Foundation A C P M Dental College Dhule येथील टीमनं सहकार्य केले. तसेच रक्तदान शिबिराचं उद्घाटन व्यवस्थापन समितीचे सदस्य हितेंद्र जैन व त्यांच्या पत्नी निर्मला हितेंद्र जैन यांच्या हस्ते करण्यात आले. त्यात रक्तदात्यांनी चव्वेचाळीस रक्तदात्यांचं संकलन करण्यात आले. या प्रसंगी नवजीवन रक्तपेढीचे डॉक्टर चंद्रकांत धनगवाळ व त्यांच्या टीमनं सहकार्य केले. सदर कार्यक्रमात माजी संचालक व माजी कमिटी सदस्य यांचा सत्कार करण्यात आला. शिंदखेडा शाखेचे chairman advocate Ashokbhai Gujarati, vice chairman Anil Wankhede, संचालक प्राध्यापक जितेंद्र पाटील, हितेंद्र जैन, मनोहर भोजवाणी, गिरीश टाटिया, शाखा व्यवस्थापक चंदेश शर्मा आदी उपस्थित होते. हस्ती बँकेचे माजी चेअरमन गोरख पाटील, माजी कमिटी सदस्य दोंडाईचा येथील रवी पाटील, प्रवीण महाजन, बँकेचे माजी अधिकारी मनोहर पाटील, शहरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक पदाधिकारी व पत्रकार बंधू यांनी मोठ्या संख्येनं बँकेस भेट देऊन शुभेच्छा दिल्या. शिबिरासाठी बँकेचे कर्मचारी मनीषा काळे, राहुल मराठे, महेंद्र माळी, मोनाली बागल, नरेश जाधव, रवींद्र भलकार, सुनील वाणी, जयंत पाटील, भीमराव कोळी, विशाल कोळी यांनी कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी परिश्रम घेतले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
इकडे आम्ही धुळेवरून एसीपीएम डेंटल कॉलेजवरून दहा ते पंधरा लोकांची टीम आली आहे. त्यात सर्व डॉक्टर आहे चेकअप करणारे. आम्ही मोबाईल डेंटल व्हॅन पण आणली आहे. त्यात बरेच पेशंटची ट्रीटमेंट पण होत आहे. इकडे वेगवेगळ्या मेडिसिन देत आहोत आपण. स्केलिंग म्हणजे दात साफसफाई करणे, सिमेंट भरणे, दात उपाडणे, हे सगळे ट्रीटमेंट आपली इथे सुरू आहे.
स्टार्ट.
नमस्कार, मी डॉक्टर रितिका संजय आडे, ही सृष्टी अहिरे. आम्ही धुळेवरून एसीपीएम डेंटल कॉलेजमधून इकडे शिंदखेड्याला कॅम्प घेण्यासाठी आलेलो आहे. इकडे आम्ही
अ, आम्ही इकडे अ, दंतचिकित्सकचे रुग्णांना अ, तपासणी केली. अ, दीडशे दीडशे ते दोनशे अ, रुग्णांची आम्ही तपासणी केली आहे. त्याच्यातनं पन्नास रुग्णांची आम्ही ट्रीटमेंट पण केलेली आहे. त्याच्यात अ, दात साफसफाई असो, अ, दात काढायचं असं आणि अ, सिमेंट भरण्याची प्रक्रिया, हे सर्व आम्ही अ, इकडं राबवलेलं आहे.
आपण इकडे बऱ्याच पेशंटला मेडिसिन वगैरे, माउथवॉश, टूथपेस्ट वगैरे पण दिलेले आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.